चिरनेर येथील ऐतिहासिक स्वयंभू श्री महागणपती. महाराष्ट्रात आज अनेक पुरातन गणेश मंदिरं आहेत आणि त्यातून गणेशाची विविध गोजीरवाणी रूपं पाहायला मिळतात. उरण तालुक्यातील भक्ती, शक्ती आणि निसर्ग यांचा वरदहस्त लाभलेल्या ऐतिहासिक प्रसिद्ध असलेल्या चिरनेर गावात श्री महागणपतीचं स्वयंभू गणेश मंदिर आहे. गणरायाच्या आगळ्या वेगळ्या आणि भव्य देखण्या रूपामुळे महाराष्ट्रातील अष्टविनायकांनंतर हा गणपतीचा नावलौकिक पावला असून लाखो भाविकांचं श्रद्धास्थान बनलाय. चिरनेर येथील श्री महागणपतीचं तीर्थस्थान हे पेशवेकालीन असून महागणपतीची मूर्ती अत्यंत पुरातन असल्याचं दिसून येतं. महागणपतीचे पूर्वीचं मंदिर तत्कालीन मुस्लिम आक्रमकांनी उद्ध्वस्त केलं. मात्र तत्पूर्वी भाविकांनी महागणपतीची मूर्ती मंदिराजवळच्या तलावात लपवून ठेवली होती. कालांतरानं पेशव्यांचे सरदार रामजी महादेव फडके यांना श्री गणेशानं दृष्टांत दिल्यानंतर त्यांनी श्रींची मूर्ती तलावातून बाहेर काढून श्रींच्या मूर्तीची तलावाजवळील जागेत प्रतिष्ठापना केली. आज गणपती असलेल्या पाड्याला मूळपाडा असं नाव दिसून येत असलं तरी ते पूर्वी मूळगाव होतं. पूर्वी परचक्रानं उद्ध्वस्त झालेली गावं परत वसवली जात असत. तीन बाजूंना डोंगर आणि पश्चिमेला समुद्र असलेल्या सुरक्षित खोऱ्यात चिरनेर गाव वसवलेलं दिसून येत आहे. चिरनेर परिसरात शिलाहार आणि यादव राजवटीत वसलेली गावं परकीय आक्रमणानं नामशेष झाली. तळ्यातील गणपतीला दगडी चिऱ्यांच्या मंदिरात प्रतिष्ठापना करताना ज्यांचं योगदान लाभलं ते पेशवेकालीन गणेश भक्त धन्य आहेत. यादव काळात गणेश पूजेला मोठं स्थान होतं. पेशवे काळात गणपतीची अनेक मंदिरं निर्माण झाली. चिरनेर येथील या गणपतीच्या मंदिराची निर्मिती पेशवे बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांच्या कारकिर्दीत झाली. पेशवे कारकिर्दीत नानासाहेब पेशवे हे गणपतीला आपले आराध्य दैवत मानत. त्यांनी गणपती उत्सव सुरू केला. माघ उत्सवातील चतुर्थीला येथे श्री गजानन प्रत्यक्ष भोजनास येतात अशी श्रद्धा असल्यानं या दिवशी भक्तांची गर्दी असते. या दिवशी श्रींना महानैवेद्य आणि त्याच दिवशी सर्व गणेश भक्तांना महाप्रसादाचा लाभ दिला जातो. कोकणातील उरण आणि कर्नाळा प्रांताचा कारभार नानासाहेबांचे सुभेदार रामजीपंत फडके यांनी चालवला. हा कारभार सांभाळताना त्यांनी अनेक ठिकाणी मंदिरं उभारली, तसंच देवळांचा जीर्णोद्धार केला. चिरनेर येथील गणपती मंदिर हेमाडपंथी धाटणीचं असून आतील आणि बाहेरील रचनेवरून पाषाणावरील कलाकुसरीचं मंदिराचं हे काम म्हणजे शिल्पकलेचा आणि वास्तुशास्त्राच्या बांधणीचा उत्कृष्ट नमुना आहे. भाविकांच्या हाकेला धावून जाणारा चिरनेरचा श्री महागणपती म्हणून या मंदिराची ख्याती पसरली असल्यानं आज बहुजन समाजाची आराध्य देवता झाली आहे. मूर्ती भव्य आणि पूर्वाभिमुख असून शेंदूर चर्चित आहे. श्रींच्या उजव्या हातात परशु आहे तर दुसरा हात आशीर्वादाचा आहे. डावीकडील वरच्या हातात पाश तर दुसऱ्या हातात मोदक आहे. डोक्यावर मुकुट दिसून येतो. चिरनेरचा हा गणपती डाव्या सोंडेचा म्हणजे तो रिद्धिविनायक आहे. पूर्वी या गणपतीला कौल लावण्याची पद्धत होती. माघ वैद्य चतुर्थीला श्रींच्या जन्मोत्सवाचा कार्यक्रम होतो. चिरनेर येथील गणपती मंदिराच्या सभामंडपाचा उपयोग 1930 साली चिरनेर जंगल सत्याग्रहातील आरोपींना बंदिस्त ठेवण्यासाठी केला होता. चिरनेर परिसरातील सामान्य जनतेनं भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास घडवला. त्यामागे श्री महागणपतीची प्रेरणा होती. गणपती मंदिराजवळ श्री हनुमान मंदिर, श्री महादेवांचं मंदिर आहे. आज या महागणपतीवर केवळ गावातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील गणेश भक्तांची श्रद्धा दिसून येते.
चिरनेर महागणपतीचा महिमा चारही दिशेला पसरलाय. कोणतंही कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी अनेक भाविक चिरनेरच्या श्री क्षेत्राला भेट देतात. गणेश भक्तांच्या मनोकामना महागणपतीच्या दर्शनानं पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.